नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी झालेले नाले सफाई दौऱ्यादरम्यान आढळून आलेले चाळीचे अनधिकृत बांधकाम दहा ई प्रभाग आणि बी ग प्रभाग मिळून आज दिनांक आठ जून रोजी संयुक्त कारवाई करण्यात आली. दोन चाळीचे अनधिकृत बांधकाम जोते फाउंडेशन म्हणजेच ई आणि ग प्रभागात एकूण सतरा रूम, चौदा जोते, झिरो टू टपऱ्या अनधिकृत बांधकाम पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आले. ही कारवाई नऊ आय प्रभागाचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर आणि संजय कुमार कुमावंत प्रत्यक्षात उपस्थित राहून महापालिका पोलीस अधिकारी, कर्मचारी, महापालिका आय ग आणि ई प्रभागाचे फेरीवाले, अनधिकृत पथक, ठेकेदार यांचेकडील zero two J C B, दहा कामगार, घन हातोडा, फावडा यांच्या साहाय्याने निष्कासनाची कारवाई करण्यात आली. त्याचसोबत दहा ई प्रभागातील भोपरगाव येथील दोन चाळीमधील एकूण पंधरा रूम, दोन टपऱ्या, चार जोते तसेच आठ ग प्रभाग दोन रूम, दहा जोते निष्कासित करण्यात आले. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.